काहीतरी खंडणीच्या प्रकार घडला परंतु समाजाचा मराठा समाजाचा सो तरुण आज आमच्यात नाही यांच्या माज मस्तीमुळं आज एक आमच्यातला चांगला हिरा हे यांच्या खंडणी पाहिजे या पैशापाई यांच्या गुंडगिरी पाहिजे आज आमच्यात नाही पण माझं एक सांगणं आहे की तुम्ही जे जातीवाद जातीवाद म्हणताय ना ते बरं थांबवा जरा चांगले धडे द्या बघा बर का मी खूप चांगल्या पद्धतीने सांगतोय जरा जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना या गोष्टी पासून जरा लांब जा तुम। वारंवार तुम्ही जातीवादाचे प्रयोग करून ते विष फिरून करायचे दहशत माजवण्याचा प्रयत्न तुम्ही कारण तुम्ही तुम जर अशी दहशत माजवायला लागले आणि असे पुन्हा करायला लागले तर नाविला जाणी समाजाला उठाव लागल आणि न दिवस बघायचा तुमच्यावर बघायची असं नका वागू असं माझी तुम्हाला कळकळीची विनंती खऱ्यानं सांगतो तुम्हाला जे त्यांना हा इशारा समजायचा धरणजी पाटलांचा म्हणजे तुम्ही इशारा समजता याला तर काय समजता तुम्ही तुमच्या बघा ना आम्हाला माहित नाही तुम्ही काय समजता याला विनंती शब्द वापरलेला आहे पण माझे लोक मरायला लागले खून हा विषय जर आ, तुम्हाला कळत नसला आणि तुम्ही जर याला मोकाट फिरू देणार असला जातीच्या जातीवादाच्या नावाखाली तर जड जाईल बर हो तुम्हाला जे वाटतय त्याच्या पलीकडे प्रक्रिया जाईल बरं काही तुम्हाला समजून घ्यायचंय का नाही घ्यायचंय शेवटी जर नड्याला लागला सैन जर फुटला असू द्या की काय खंडनीय असू द्या काय असं असू द्या एक समाजाचं चांगलं काम करणार सरपंच म्हणून आदर्श असणार पोरग आदर्श गावाला पुरस्कार मिळालेला पोरग जर तुम्ही घालवलं तर तुम्ही जातीच्या पलीकडे जाऊन विचार करायला पाहिजे त्या नाराधामा त्या आरोपीला तुम्ही पोलिसांच्या अहवाली केला पाहिजे त्याला पाठीशी घालून मोकात पळायला नाही पाठिंबा दिला पाहिजे जात फेत नाही आणली पाहिजे तिथं आम्ही जातीवादी नाहीत सिद्ध करायला पाहिजे तुम्ही जर वारंवार असंच करायला लागला तर एकदा हातातून सुटली ना गोष्ट तर सुटन बरं का नका वे ती वेळ येऊ देऊ माझी विनंती कारण आम्ही खूप आमचं काळीच जळावलं आहोत एवढं मोठं दुःख आज आम्ही पचवायला लागलो आणि आम्ही समाजालाही विनंती केली की बाबा हो हे चोवीस घंट्यापासून रस्त्यावर वसून येत आरोपी अटक पाहत म्हणून दोन आरोपी अटक पण झालेत कडे पथक पण त्यांनी पाठवलेत असं एस पी साहेबांना सांगितलं आणि समाजाला विनंती केली एखाद्या अर्धी मागणी राहिली तर पुन्हा आपण लढू सगळेजण मिळू पण आपण आपल्या भावाचं पोस्टमॉर्टम करू अंत्यसंस्कार करू कारण ते आपल्यात नाहीये त्यांच्या देहाची विटंबना नको ते कागात लागायला लागले कारण आता तर ते आपल्यात नाही येत मेल्याच्या नंतर तरी त्यांच्या देहाची विटंबना नको सरकार विटंबना करायला खेळ करायला आपण भाऊ म्हणून सगळेजण मायबाप म्हणून कुटुंबाच्या पाठीशी वारू आपण त्यांचे अंत्यसंस्कार करू नको त्यांना तिथं धरायचं म्हणून मी आता गावकऱ्यांना सांगितलंय सरकारनं किंवा एस टी साहेबांनी सरकारच्या वतीनं सांगितलंय आणि आयजी साहेबांच्या की त्यांच्या भावाच्या जीवाला धोका आहे आमच्या शिवराज देशमुखांच्या तर त्यांनाही त्यांनी बी करता केलाय सीआयडीची मागणी होती तर त्यांनी एस आयजी साहेबांनी त्यांनी त्यांना सरकारनं सांगितलं की आपण ते ताबडतोबगतीत करून सीआयडी मार्फत तपास करू त्या संदर्भात मुख्यमंत्री निरोप पण पाठवलाय याला पूर्ण छडा लागेपर्यंत आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहू म्हणून त्यांना आपल्याला कधी काही लपून ठेवता येत नाही गावकऱ्या पुढे ठेवणार बी नाही त्यांचे वेगवेगळे कोण पण आले त्यांच्या उवयचे की आम्ही एसआयटी सीआयडी पण चौकशीसाठी नियुक्त करते सरकारी वकील पण नियुक्त करतो त्या दोघांना निलंबित पण करतो असं पण त्यांनी सांगितलंय त्यांनी सुद्धा पण आम्ही जास्त एस पी साहेबांवर सुद्धा विश्वास ठेवलाय आणि त्यांच्या त्या ते साबळे नावाच्या वहिदींना त्यांनी सुद्धा सांगितलं की पुरी कारवाई होणार आहे कुठेही दिरंगाई केली जाणार नाही हेही माझ्या गावकऱ्याला माहित असावं कारण उद्या त्याला मुख्यमंत्री किंवा त्यांचे वहिदी सुद्धा मग दोषी असणार आहे शब्द त्यांनी सुद्धा गावकऱ्यांना दिलाय आता बीड जिल्ह्यामध्ये एकोप्याची घडी होती पण ती घडी कुठेतरी विस्कटाने पाहायला मिळते तुमचं समाज बांधवांना नेमकं काय आव्हान असणार आहे त्याला चालू करून बीडचं ध्यान होते आता ते जर करायलाच लागले तर काय करणार पण आता आम्ही दुःखाच्या दिवसात आज नाही बोलत नाही आता त्यांनी जर हे थांबवलं त्यांच्या लोकांना जर चांगले धडे दिले तर बरं वारंवार नाही सण होणार आता बस वारंवार नाही व्हायचं कारण ते दिवस संपले आता सहन करायचे दिवस संपले तुमच्या आजची बापाची चलती होती हा आता आता पोरहीत आम्ही नवीन आमची सुद्धा या तुम्हाला समजून घ्यायचं तर घ्या आमचे जर असे काळज कापायची वेळ आली तर आम्हाला दिसवा नव्हत तुमच्या मनगट रक्त येत आमच्या आम्हाला त्याच्यावर नका उतरू आला त्याला नाविलाज होणार आहे मला वाटतं त्यांनी चांगले धडे दिले तर बरोबर माझा विनंती पण आहे सल्ला पण आहे त्यांना जरा जातीवाद करायचा बंद करून टाका आणि तुम्ही जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकाला ते असं नका करू सामंजस्याची भूमिका ठेवा संघ चांगला राहा गाव खेडे येत असत जात असत हे चालू असतं हे जरा धडे द्या नसता ना विलाजच सा, होईन का ना आमचा असं आम्हाला वाटायला लागलं नसण्याला थांबायच तर महाजन आणि पाटील म्हणून तर ते एकाचं निलंबन त्यांच्या हातात एसपीचे पी एस आय ते म्हणले मी लगेच रात्री नऊ दहा वाजेपर्यंत करू सकाळपर्यंत करू द्या हरकत नाही आणि दुसऱ्यातच हे त्यांचा चौकशीपूर्ण अहवाल पाठवायचा आहे त्यांना आयजीन आला ते तर आयजींना सांगितलं यांचा अहवाल आला ते एस के साहेबांना सांगितलं यांचा अहवाल आला तर ता ता त्याला पण आम्ही निलंबित करतो आणि आरोपींना धरायचंय आणि हे जे त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्याबाबत त्यांनी लेखी दिले त्यांना बरोबर का हो पत्र दिलेत यांना लेखी पत्र दिलेत सगळे आणि ज्यावेळेस गाव हो म्हणलं त्याच वेळेस आपणही हो म्हणलं आपलं मनाचं आपण काहीही चालविलं नाही इथं जे गाव म्हणणं आहे तेच चालवलंय पण याच्यात जर धोका दिला तर मी समाजाचा मुलगा म्हणून या गावाच्या खांद्याला खांदा लावून लढणार आणि त्यांना शिक्षा लागेपर्यंत आम्ही सगळेजण तात्कानं गावकरी मराठा समाज आम्ही सगळेजण लढू हे शब्द जर यांनी धोका दिला याच्यात तर पुन्हा मागण्यासाठी लढत फडणवीस या संदर्भात मुख्यमंत्री नेमकं कसा तुम्हाला काहीतरी हा प्रकार घडला परंतु समाजाचा मराठा समाजाचा तो तरुण मुलगा आज आमच्यात नाही त्यांच्या माज मस्तीमुळं आज एक आमच्यातला चांगला हिरा यांच्या खंडणी पाई या पैशा पाहिजे यांच्या गुंडगिरी पाहिजे आज आमच्यात नाही पण माझं एक सांगणं आहे तुम्ही थांबवा नका दुसरं डकलो जरा चांगले धडे द्या बघा बर का मी खूप चांगल्या पद्धतीने सांगतोय जरा जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना या गोष्टी पासून जरा लांब जा मनात नका वारंवार तुम्ही जातीवादाचे प्रयोग करून ते विष फिरून करायचे दहशत माजवण्याचा प्रयत्न तुम्ही थांबवा कारण तुम्ही जर असे दहशत माजवायला लागले आणि असे पुन्हा करायला लागले तर ना जरी समाजाला उठावं लागल आणि न दिवस बघायचा तुमच्यावर बघायची वेळ असं नका वागू असं माझी तुम्हाला कळकळीची विनंती खऱ्यानं सांगतो मी तुम्हाला इशारा समजत त्याला बघा ना आम्हाला माहित नाही तुम्ही काय समजता याला विनंती शब्द वाटलेला आहे पण माझे लोक मरायला लागले खूप हा विषय जर तुम्हाला कळत नसला आणि तुम्ही जर याला मोकट फिरू देणार असला जातीच्या जातीवादाच्या नावाखाली तर जड जाईल बर हो तुम्हाला जे वाटतय त्याच्या पलीकडे प्रक्रिया जाईन बरं काही तुम्हाला समजून घ्यायचंय की नाही घ्यायचंय शेवटी जर नड्याला लागला संयम जर फुटला असू द्या की काय खंडणी असू द्या काय असेल असू द्या एक समाजाचं चांगलं काम करणार सरपंच म्हणून आदर्श असणारा पोरग आदर्श गावाला पुरस्कार मिळालेला पोरग जर तुम्ही घालवलं तर तुम्ही जातीच्या पलीकडे जाऊन विचार करायला पाहिजे त्या आरोपीला तुम्ही पोलिसांच्या हवाली केला पाहिजे त्याला पाठीशी घालून मोका पळायला नाही पाठिंबा दिला पाहिजे जात घेत नाही आणली पाहिजे तिथं आम्ही जातीवादी नाही सिद्ध करायला पाहिजे तुम्ही जर वारंवार असंच करायला लागला तर एकदा हातातून सुटली ना गोष्ट तर सुटणार का नका ती वेळ येऊ देऊ माझी अविनंती कारण आम्ही खूप आमचं काळीत जळाल्या आहोत एवढं मोठं दुःख आज आम्ही पचवायला लागलो आणि आम्ही समाजालाही विनंती केली की बाबा हो हे चोवीस घंट्यापासून रस्त्यावर बसून येत आरोपी अटक म्हणून दोन आरोपी अटक पण झालेत काहीकडे पथक पण त्यांनी पाठवलेत असं एस के साहेबांना सांगितलं आणि समाजाला विनंती केली एखाद्या अगदी मागणी राहिली तर पुन्हा आपण लढू सगळेजण मिळू पण आपण आपल्या भावाच पोस्टमॉर्टम करू अंत्यसंस्कार करू कारण ते आपल्यात नाहीये त्यांच्या देहाची विटंबना नको हे काळजात लागायला लागले कारण आता तर ते आपल्यात नाही येत मेल्याच्या नंतर तरी त्यांच्या देहात विटंबना नको सरकार विटंबना करायला खेळ करायला आपण भाऊ म्हणून सगळेजण माय बाप म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी राहू आपण त्यांचे अंत्यसंस्कार करू नको त्यांना तिथं ते धरायचं म्हणून मी आता गावकऱ्यांना सांगितले सरकारनं किंवा एस टी साहेबांनी सरकारच्या वतीनं सांगितलंय आणि आयजी साहेबांच्या वतीनं पण सांगितलंय की त्यांच्या भावाच्या जीवाला धोका आहे आमच्या शिवराज देशमुखांच्या तर त्यांनाही त्यांनी तरी नियुक्त केलाय यासाठी सीआयडीची मागणी होती तर त्यांनी सीआयडी चा आयजी साहेबांनी त्यांनी त्यांना सरकारनं सांगितलं की आपण ते ताबटोब गतीत करून सीआयडी मार्फत तपास करू या संदर्भात मुख्यमंत्री सरकारी पण सांगतो लगेच सांगितलंय काय नाव त्यांचं साबळे त्यांना सांगितलंय त्यांनी त्यांच्याकडे निरोप पण पाठवलाय हो याला पूर्ण छडा लागेपर्यंत आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीचे राहू म्हणून पण आपल्याला कधी काही लोक ठेवता येत नाही गावकऱ्या पुढे ठेवणार की नाही त्यांचे वेगवेगळे कोण कोण आले त्यांच्या की आम्ही एसआयटी सीआयडी पण चौकशीसाठी नियुक्त करतो सरकारी वकील पण नियुक्त करतो त्या दोघांना निलंबित पण करतो असं पण त्यांनी सांगितलंय त्यांनी सुद्धा पण आम्ही जास्त एस टी साबांवरती सुद्धा विश्वास ठेवलाय आणि त्यांच्या त्या साबळे नावाच्या उविधीनं त्यांनी सुद्धा सांगितलं की पुढे कारवाई होणार आहे कुठेही दिरंगाई केली जाणार नाही हेही माझ्या गावकऱ्याला माहित असावं कारण हो। उद्या त्याला मुख्यमंत्री किंवा सुद्धा मग दोषी असणार शब्द त्यांनी सुद्धा गावकऱ्यांना दिलाय आता बीड जिल्ह्यामध्ये एकोप्याची घडी होती पण ती घडी कुठेतरी विस्कट त्यांनी पाहायला मिळते तुमचं समाज बांधवांना नेमकं काय आव्हान असणार आहे आता ते जर करायलाच लागले तर काय करणार पण आता आम्ही दुःखाच्या दिवसाचे आज नाही बोलत नाही त्यांनी जर हे थांबवलं त्यांच्या लोकांना जर चांगले धडे दिले तर बरं वारंवार नाही सहन होणार आता बस वारंवार नाही व्हायचं कारण ते दिवस संपले आता सहन करायचे दिवस संपले तुमच्या आज्याच्या बापाची चलती होती हा आता आता पोर येत आम्ही नवीन आमची सुद्धा आला तुम्हाला समजून घ्यायचं तर घ्या आमचे जर असे काळज कापायची वेळ आली तर आम्हाला दिसून तुमच्या मनगटात रक्त येत आमच्या बी रक्ताचे नाविलाच आम्हाला त्याच्यावर नका उतरू आता त्याला नाविलाज आहे मला वाटतं त्यांनी चांगले धडे दिले तर बरोबर माझा विनंती पण आहे सल्ला पण आहे त्यांना जरा जातीवाद करायचा बंद करून टाका आणि तुम्ही जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना ते असं नका करू सामंजस्याची भूमिका ठेवा एकमेका संघ चांगला राहा गाव खेडे येत असत जात असत हे चालू असतं हे जरा धडे चांगलेले नसता नाविलाजच होईन काय ना आमचा असं आम्हाला वाटायला लागलं नसण्याला थांबायचं तर महाजन आणि पाटील म्हणून ना, थे ना, थे ते आगे आगे। तर, तर ते एकाचं निलंबन त्यांच्या हातात एसपीचं पी एस आय ते म्हणले मी लगेच रात्री नऊ दहा वाजेपर्यंत करतो सकाळपर्यंत करू द्या हरकत नाही आणि दुसऱ्याचं जे त्यांचा चौकशीपूर्ण अहवाल पाठवायचा त्यांना आयजींच्या हातात तर आयजी सांगितलं यांचा अहवाल आला ते एस पी साहेबांना सांगितलं यांचा अहवाल आला तर त्याला पण आम्ही निलंबित करतो आणि आरोपींना धरायचं आणि हे जे त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्याबाबत त्यांनी लिखी दिले त्यांना बरोबर का हो लेखी पत्र दिले यांना लेखी पत्र दिलेत सगळे आणि ज्यावेळेस गाव हो म्हणलं त्याच वेळेस आपणही हो म्हणलो आपलं मनाचं आपण काहीही चालविलं नाही इथं जे गावकऱ्याच म्हणणं तेच चालवलंय पण याच्यात जर धोका दिला तर मी समाजाचा मुलगा म्हणून या गावाच्या खांद्याला खांदा लावून लढणार आणि त्यांना शिक्षा लागेपर्यंत आम्ही सगळेजण ताकतेनं गावकरी मराठा समाज आम्ही सगळेजण लढू हे शब्द दिला जर यांनी धोका दिला याच्यात तर पुन्हा मागण्यासाठी लढत पटेल या संदर्भात मुख्यमंत्री

माझ मस्ती मुळ आज एक आमच्यातला चांगला हिरा खंदणी पाहिजे पैशापाय यांच्या गुंडगिरी पाहिजे आज आमच्यात नाही पण माझं एक की तुम्ही जे जातीवाद जातीवाद म्हणताय ना ते जरा थांबवा आता दुसरं डोकलो जरा चांगले धडे द्या बघा बर का मी खूप चांगल्या पद्धतीनं सांगतोय जरा जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना या गोष्टी पासून जरा लांब जा मनात नका वारंवार तुम्ही जातीवादाचे प्रयोग करून ते विष पिरून करायचे दहशत माजवण्याचा प्रयत्न तुम्ही नव्हता कारण तुम्ही जर असे दहशत माजवायला लागले आणि असे पुन्हा करायला लागले तर ना जाणी समाजाला उठाव लागल आणि न दिवस बघायचा तुमच्यावर बघायची वेळ ही असं नका वागू असं माझी तुम्हाला कळकळीची विनंती खऱ्यानं सांगतो मी तुम्हाला इशारा समजत त्याला बघा ना आम्हाला माहित नाही तुम्ही काय समजता याला विनंती शब्द वाटलेला आहे पण माझे लोक मरायला लागले खून हा विषय जर तुम्हाला कळत नसला आणि तुम्ही जर याला मोकट फिरू देणार असलात जातीच्या जातीवादाच्या नावाखाली तर चढ जाईल बर हो तुम्हाला जे वाटतय त्याच्या पलीकडे प्रक्रिया जाईन बरं काही तुम्हाला समजून घ्यायचंय का नाही घ्यायचंय शेवटी जर नड्याला लागला सैन जर फुटला असू द्या की काय खंडणी असू द्या काय असं असू द्या एक समाजाचं चांगलं काम करणार सरपंच म्हणून आदर्श असणारा पोरगा आदर्श गावाला पुरस्कार मिळालेला पोरग जर तुम्ही घालवलं तर तुम्ही जातीच्या पलीकडे जाऊन विचार करायला पाहिजे त्या आरोपीला तुम्ही पोलिसांच्या हवाली केला पाहिजे त्याला पाठीशी घालून मोकाट पळायला नाही पाठिंबा दिला पाहिजे जात घेत नाही आणली पाहिजे तिथं आम्ही जातीवादी नाही सिद्ध करायला पाहिजे तुम्ही जर वारंवार असंच करायला लागला तर एकदा हातातून सुटली ना गोष्ट तर सुटणार का नका ती वेळ येऊ देऊ माझी अविनंती कारण आम्ही खूप आमच्या काळीत जळाल्या एवढं मोठं दुःख आज आम्ही पचवायला लागलो आणि आम्ही समाजालाही विनंती केली की बाबा हो हे चोवीस घंटापासून रस्त्यावर बसून येत आरोपी अटक पाहत म्हणून दोन आरोपी अटक पण झालेत काहीकडे पथक पण त्यांनी पाठवलेत असं एस पी साहेबांना सांगितलं आणि समाजाला विनंती केली एखाद्या अर्धी मागणी राहिली तर पुन्हा आपण पुन लढू सगळेजण मिळू पण आपण आपल्या भावाच पोस्टमॉर्टम करू अंत्यसंस्कार करू कारण आपल्यात नाहीये त्यांच्या देहाची विटंबना नको हे काळजात लागायला लागले कारण आता तर ते आपल्यात नाही येत मेल्याच्या नंतर तरी त्यांच्या देहाची विटंबना नको सरकार विटंबना करायला खेळ करायला आपण भाऊ म्हणून सगळेजण माय बाप म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहू आपण त्यांचे अंत्यसंस्कार करू नको त्यांना तिथं धरायचं म्हणून मी आता गावकऱ्यांना सांगितले सरकारनं किंवा एस टी साहेबांनी सरकारच्या वतीनं सांगितलंय आणि आयजी साहेबांच्या वतीनं पण सांगितलंय की त्यांच्या भावाच्या जीवाला धोका आहे आमच्या शिवराज देशमुखांच्या तर त्यांनाही त्यांनी बीगार काहीतरी नियुक्त केलाय यासाठी सीआयडीची मागणी होती तर त्यांनी सीआयडीच्या आय जी साहेबांनी त्यांनी त्यांना सरकारनं सांगितलंय की आपण ते ताबडतोब गतीत करून सीआयडी मार्फत तपास करू या संदर्भात मुख्यमंत्री सरकारी पण सांगतो लगेच सांगितलंय काय नाव त्यांचं साबळे त्यांना सांगितलं त्यांनी त्यांच्याकडं निरोप पण पाठवलाय हो याला पूर्ण छडा लागेपर्यंत आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहू म्हणून त्यांना आपल्याला कधी काही लपून ठेवता येत नाही लवकर ठेवणार बी नाही त्यांचे वेगवेगळे फोन पण आले त्यांच्या ओळी एसआय सीआयडी पण चौकशीसाठी नियुक्त करतो सरकारी वकील पण नियुक्त करतोय त्या दोघांना निलंबित पण करतो असं पण त्यांनी सांगितलंय त्यांनी सुद्धा पण आम्ही जास्त एस टी साबांवरती सुद्धा विश्वास ठेवलाय आणि त्यांच्या त्या साबळे नावाच्या ओळी त्यांनी सुद्धा सांगितलं की पुढे कारवाई होणार आहे कुठेही दिरंगाई केली जाणार नाही तेही माझ्या गावकऱ्याला हो। माहित असावं कारण उद्या त्याला मुख्यमंत्री किंवा त्यांचे वैगेरे सुद्धा मग दोषी असणार आहे शब्द त्यांनी सुद्धा गावकऱ्यांना दिलाय आता बीड जिल्ह्यामध्ये एकोप्याची घडी होती पण ती घडी कुठेतरी विस्कट त्यांनी पाहायला मिळते तुमचं समाज बांधवांना नेमकं काय आव्हान असणार आहे आता ते जर करायलाच लागले तर काय करणार पण आता आम्ही दुःखाच्या दिवसात आज नाही बोलत नाही आता त्यांनी जर हे थांबवलं त्यांच्या लोकांना जर चांगले धडे दिले तर बर वारंवार नाही सहन होणार आता बस वारंवार नाही व्हायचं कारण ते दिवस संपले आता सहन करायचे दिवस संपले हा तुमच्या आजाच्या बापाची चलती होती हा आता आता पोर आहेत आम्ही नवीन आमची सुद्धा यात तुम्हाला समजून घ्यायचं तर घ्या आमचे जर असे काळज कापायची वेळ आली तर आम्हाला बिसर नव्हते तुमच्या मनगटावर रक्त येत आमच्या बी ना नाविलाच आम्हाला त्याच्यावर नका उतरू आता त्याला नाविलाज आहे ना मला वाटतं त्यांनी चांगले धडे दिले बरोबर बरोबर माझा विनंती पण आहे सल्ला पण आहे त्यांना जरा जातीवाद करायचा बंद करून टाका आणि तुम्ही जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना ते असं नका करू सामंजस्याची भूमिका ठेवा एकमेकांस चांगला राहा गाव खेडे येत असत जात असतं हे चालू असतं हे जरा धडे चांगले द्या नसता नाविलाजच होईल काय ना आमचा असं आम्हाला वाटायला लागलं नसण्याला थांबायचं तर महाजन आणि पाटील म्हणून तर ते एकाचं निलंबन त्यांच्या हातात एसपीचं पी एस आय ते म्हणले मी लगेच रात्री नऊ दहा वाजेपर्यंत करतो सकाळपर्यंत करू द्या हरकत नाही आणि दुसऱ्याच जे त्यांचा चौकशीपूर्ण अहवाल पाठवायचा आहे त्यांना आयजींच्या हातात तर आयजीनं सांगितलं यांचा अहवाल आला ते एस पी साहेबांना सांगितलं यांचा अहवाल आला तर त्याला पण आम्ही निलंबित करतो आणि आरोपींना धरायचंय आणि हे जे त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्याबाबत त्यांनी लिखी दिले त्यांना बरोबर का हो तुम्हाला लेखी पत्र दिलेत यांना लेखी पत्र दिलेत सगळे आणि ज्यावेळेस गाव हो म्हणलं त्याच वेळेस आपणही हो म्हणलं आपलं मनाचं आपण काहीही चालविलं नाही इथं जे गावकऱ्याच म्हण नाही चालवलं पण याच्यात जर धोका दिला तर मी समाजाचा मुलगा म्हणून या गावाच्या खांद्याला खांदा लावून लढणार आणि त्यांना शिक्षा लागेपर्यंत आम्ही सगळेजण तात्तीनं गावकरी मराठा समाज आम्ही सगळेजण लढू हे शब्द दिला जर यांनी धोका दिला याच्यात तर पुन्हा मागण्यासाठी लढ पटेल या संदर्भात मुख्यमंत्री

माझ मस्ती मुळे आज एक आमच्यातला चांगला हिरा खंडणी पाहिजे पैशापाई यांच्या गुंडगिरी पाहिजे आज आमच्यात नाही पण माझं जे जातीवाद जातिवाद म्हणताय ना ते बरं थांबवा नका दुसरीवर डकलू जरा चांगले धडे द्या बघा बर का मी खूप चांगल्या पद्धतीनं सांगतोय जरा जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना या गोष्टी पासून वार जरा लांब जा नका वारंवार तुम्ही जातीवादाचे प्रयोग करून ते विष पिरून करायचे दहशत माजवण्याचा प्रयत्न तुम्ही कारण तुम्ही जर अशी दहशत माजवायला लागले आणि असे पुन्हा करायला लागले तर नाविला समाजाला उठाव लागल आणि न दिवस बघायचा तुमच्यावर बघायची वेळ ही असं नका वागू असं माझी तुम्हाला कळकळीची विनंती खऱ्यानं सांगतो तुम्हाला त्यांना हा इशारा तुम्ही इशारा याला काय समजेता बघा ना आणि मला माहित नाही तुम्ही काय समजता याला विनंती शब्द वाटलेला आहे पण माझे लोक मरायला लागले खूप हा विषय जर तुम्हाला कळत नसला आणि तुम्ही जर याला मोकाट फिरू देणार असला जातीच्या जातीवादाच्या नावाखाली तर जड जाईल बर तुम्हाला